नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे भागवत एकादशी आणि एकादशीची भाकर बघा, कोणाकोणाला माहिती आहे ही भाकर कसली आहे आणि कोण कोण एकादशी करतंय तर ते पण कमेंट करून नक्की सांगा. आमटी आणि ही भाकर, तर ही आहे भगरीची भाकर आणि एकादशी कोण कोण करतंय ते पण नक्की कमेंट करून सांगा. आम्ही तर पकडतोय, कारण आमचा मुलगाच पकडतोय म्हटल्यावर आम्ही दोघांनी पण एकादशी सुरू केली. तर आता ही तिसरी एकादश. तसं आम्ही पहिले एकादशी नव्हतो करत, तसं सोमवार वगैरे करायचो, पण आता एकादशी सुरू केली, कारण कोणताही उपवास असो नसो तरी चालतंय, पण एकादशी आपल्याला असायलाच पाहिजे. तरी ही भगरीची भाकर बघा किती पांढरी शुभ्र आहे आणि त्याच्यासोबत आ बनवायची आमटी. तर हे बघा ढवळी फटक कशी भाकरी येते ती, आणि अजून त्याच्यासोबत आमटी बनवायची आहे. तर सर्वांना एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर चला बाय.